श्रीरत्न बौद्ध महासंघ शाखा साकोलीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तालुका स्मारक समिती बुद्धविहार येथे धम्मचारी बुद्धदत्त यांच्या मार्गदर्शनाखाली धम्मवर्ग घेण्यात आले. बुद्धचारी बुद्धदत्त यांनी सांगितले की बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याकरिता आणि आपला आचरण बुद्ध धम्मामध्ये सांगितल्याप्रमाणे करणे आणि बुद्ध तत्त्वज्ञानामध्ये सांगितलेले आहे तसे आपल्या जीवनामध्ये आचरण केले, कुशल कर्म केलं तर आपली प्रगती होऊ शकते. जर आपली प्रगती झाली तर राष्ट्राची आणि राष्ट्राची प्रगती झाली तर विश्वाची सुद्धा प्रगती होऊ शकते. त्रिरत्न बुद्ध महासंघातर्फे पूर्ण विस पूर्ण विश्वात धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे सुरू आहे, कुशल कर्म सुरू आहे, असे मत एका कार्यक्रमामध्ये धम्मचारी बुद्धदत्त यांनी मार्गदर्शन करताना केले. याप्रसंगी कल्पना सांगोडे, प्रतिमा राऊत, शीतल नागदेवे, धनवंत नंदेश्वर, वंदना टेंभुरकर, बबिता रामटेके, छाया लाडे, ललिता राऊत, संघमित्रा शहारे, रवींद्र राऊत, उत्तमा गडपायले, प्र प्रमिला टेंभुरकर, स्वप्नमाला स्वर्णमाला गजभिये, अनुपचंद नंदेश्वर, डी जी रंगारी आणि इतर धम्ममित्र बौद्ध उपासक उपस्थित होते.